हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलोय आणि आमच्या अलिबाग स्पेशल असं कटले किंवा हे काळे माशांचं कालवण कसं बनवायचं हे दाखवणार आहे. हे बघा, अर्धा किलो मी काळे मासे घेतलेत, 2 कट करून घेतलेत, एक मुद्दामच तुम्हाला दाखवायसाठी ठेवलाय. हे बघा, आणि बघूनच तुम्हाला कळेल का किती फ्रेश आहेत ते, कारण का घेताना हे अगदी जिवंतच होते. नंतर ह्यासाठी आपण 2 ते 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. फोडणीसाठी 2 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 15 ते 20 पाकळ्या चेचून घेतल्यात, हळद घेतली 1 चमचा, 2 चमचे घरचा आगरी कोळी मसाला, ही चिंच मी भिजत घातली आहे थोडीशी पाण्यात. नंतर ह्याला वाटण यूज करणार आहोत. यावेळी आपण सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या, पाणी न घालता हे बघा हे वाटण आपण तयार करून घेतलंय आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. हे बघा, 2 मासे तर मी कट करून आणलेत, आता हा पण मी कट करून घेते, स्वच्छ धुते आणि नंतर कालवणाला आपण फोडणी देऊया. हे बघा, तिन्ही मासे स्वच्छ आपण कापून धुवून घेतलेत. आता ह्याला फोडणी देणार आहोत. सर्वात आधी चुलीवर आपण हे पातेलं ठेवलंय, 2 टेबलस्पून एवढं तेल घालणार आहोत. पातेलं अगदी व्यवस्थित गरम झालंय म्हणून तेल पण आपलं झटपट गरम झालंय. आता हा लसूण घालूया फोडणीला. लक्षात ठेवा, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, यात आपण कांदा यूज नाही करणार. आणि ह्या 2 मिरच्या घेतलेल्या, 2-2 तुकडे केलेत त्याचे. लसूण जरा तेलावर आपण परतून घ्यायचं आहे अगदी 1 मिनिटासाठी. हे बघा, लसूण छान तेलावर आपला परतून झालाय, कलर थोडा चेंज झालाय याचा. आता ह्यात आपण 1 चमचा हळद, 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला यूज करणार आहोत. हळद आणि मसाला पण ह्या लसणाबरोबर छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हळद आणि मसाला पण छान परतून झालाय. अगदी 4 चमचेच खोबऱ्याचं वाटण घेतलंय मी, हे ॲड करूया. तुम्ही माझा ह्याच काळे माशांचा आणखीन एक व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यात तर मी अगदी थोडंसं पण वाटण यूज नव्हतं केलं, फक्त हळद आणि मसाल्यावरच आपण ते कालवण बनवलेलं. वाटण पण छान तेलावर परतून झालंय. आता हे स्वच्छ धुतलेले काळे मासे आपण ॲड करूया. लक्षात ठेवा, अगदी थोडंसंच मी सांगितल्याप्रमाणे 4 चमचे एवढंच आपण वाटण यूज करायचे, तर त्या मच्छीची छान टेस्ट येते. मच्छी ॲड केल्यानंतर मी तांब्याभर पाणी यूज करते. ग्लासाने मोजलं तर तुम्ही 2 ग्लास पाणी यूज करू शकता.
आता कालवण हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. यात आपण ही जी चिंच भिजत घातलेली थोडीशी हाताने स्मॅश करते. चोथा बाजूला काढूया आणि चिंचेचा पल्प आहे तो ॲड करणार आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. कालवण पुन्हा एकदा थोडं मिक्स करून घेते मी. आता ह्याच्यावर आपण झाकण देणार आहोत, म्हणजे पटकन त्याला उकळी येईल. चुलीचं विस्तव हायवरच ठेवते, म्हणजे लवकर त्याला उकळी येण्यासाठी. हे बघा, झाकण काढून दाखवते. कालवणाला छान उकळी आली आहे. आता चुलीचं विस्तव आपण थोडं कमी करणार आहोत आणि 8 ते 10 मिनिटासाठी मच्छी कालवणात छान शिजवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, बघूनच कळेल का आपली मच्छी व्यवस्थित रेडी झाली. हे बघा, आता चुलीचं विस्तव थोडं मी हाय करते. यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि चांगली एक उकळी काढून घेऊया आणि नंतर हे कालवण तयार झालेलं सर्विंग बाउलमध्ये आपण सर्व करून घेणार आहोत. हे बघा, रेडी झालेलं आपलं हे काळ्या माशाचं कालवण ह्या सर्विंग बाउलमध्ये मी सर्व करून घेते. तुम्ही बघितलंच असेल की अगदी घरातलेच इन्ग्रेडियंट्स यूज करून सोप्या पद्धतीने हे कालवण आपण तयार करून घेतले. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे काळ्या माशांच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की हे आमच्या आगरी कोळी पद्धतीने हे कालवण एकदा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेला हा कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.